पार्सल आहे ती दोघांनी पण एका ठिकाणी बोलवूया.
किती होतात आपलं?
तुमचं सांगतो सेवन्टी फाय. ही शंभर, ती पस्तीस, तीस आणि पंच्याहत्तर मी घेतलं.
तीस. हां.
विषय
चला.
तुमचंच आहे ना? अंजली फडतरे का?
मला वाटतंय इथं येऊन दहा मिनटं झाली थांबले, पण अजून काय पार्सल न्यायला कोण आलेलं नाही.
दीपक थोरातांच्या घरी आलोया, कोण नाहीत. तिकडं कोण आहे? दीक्षा यादव. दीक्षा यादव दुसरे आहेत. अं, त्या म्हटल्या की घरी जावा आता. तीनशे चव्वेचाळीस आहे. तीनशे चव्वेचाळीस, तीनशे चव्वेचाळीस. त्यांना फोन करा की ऑनलाईन असलं तर पाठवतेली, पार्सल ठेवून घ्या.
आत्ता एक पार्सल होतं, त्या म्हणतात आता मी घरी नाही, माझ्याकडे पैसे नाहीत. त्यांच्या घरच्यांना विचारलं, त्यांच्याकडे मी पैसे ठेवले नाहीत. तर असं आता म्हणतात उद्या घेऊन या. तर काय होतं, जास्त ताप होतो पार्सल ठेवायचं आजचं बी, परत उद्याचा लोड असतो, मग त्यामुळे गोळ होतो. अशी कल्पना देऊन ठेवली पाहिजे घरी की बाबा आज माझं पार्सल येतंय वगैरे, तर ते घेऊन ठेवा, पैसे घेऊन गेले पाहिजे, असं केलं पाहिजे, त्याला त्रास होतो ना. हे कटगुण आहे बरं का मंडळी, महात्मा फुलेंचं गाव म्हणजे कटगुण. महात्मा फुलेंचा जन्म या गावात झाला, त्या गावात मी पार्सल वाटतो, त्याचा अभिमान आहे मला. तिथं तर एक घर आहे, पार्सल द्यायचं होतं. तिथं घर आहे, पार्सल द्यायचं, पण नक्की कुठं माणसं कुठं आहेत? कुलपच आहे सगळी घराला. करायचं काय आता?
गुलाब अवघड मिस्त्री कुठं?
पुढं घर आहे.
ते पुढचं.
हा.
एक बाटली सपली अशा उन्हाची, मग आता अजून एक रुपया टाकून आपण पाणी घेणार आहे. पण आपल्याकडे रुपया सुट्टा आहे का ते बघितलं पाहिजे. रुपया रुपया पाहिजे सुट्टा. रुपया नाही टाकलं तर जास्त पैसे टाकायला लागतात. हाय हाय हाय, आपल्याकडे रुपया हाय. हे बघा रुपया, ह्यो रुपया टाकायचा. इकडं खाली पाणी येत.
आ, गार गार पाणी आलं बघा. हे गार गार पाणी प्यायचं आणि पुन्हा एकदा आपण कामाला लागायचं.